एका प्रगतशील महाराष्ट्रात जिथं मुंबई, पुणे, नाशिकसारख्या शहरांमध्ये नागरिकांना प्रतिदिन स्वच्छ पिण्याचं पाणी मिळतं, तिथं मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील नागरिक अजूनही पाण्यासाठी आठवडाभराची वाट पाहत आहेत. आणि हे सगळं होत असताना त्यांच्यावर लादली जाते राज्यातली सर्वात महागडी पाणीपट्टी. दररोज पाणी नाही, पण दररोजच्या बिलाचा हिशोब कसा आहे ते बघून घेऊ. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये घरगुती ग्राहकांना आठवड्यातून फक्त एकदा पाणी मिळतं, म्हणजे वर्षात केवळ अठ्ठेचाळीस दिवस. पण याच नागरिकांकडून दरवर्षी वसूल केली जाते तब्बल चार हजार पन्नास रुपये पाणीपट्टी. आठवड्यातून एकदाच पाणी, पण दरवर्षी चार हजार पन्नास रुपये. मुंबई, नवी मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक आणि नागपूरसारख्या शहरांत लोकांना दररोज पाणी पुरवठा होतो आणि त्यासाठी त्यांच्याकडून फक्त दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांचीच पाणीपट्टी घेतली जाते. पण दुसरीकडे संभाजीनगरमध्ये वर्षभरात फक्त अठ्ठेचाळीस दिवस पाणी देऊन सुद्धा तब्बल चार हजार पन्नास रुपये वसूल केले जात आहेत. संभाजीनगरमध्ये प्रति हजार लिटर पाण्यासाठी बेचाळीस रुपये आकारले जात आहेत. मुंबईमध्ये प्रति साडेसहा रुपये, नाशिक सात रुपये, पुण्यात आठ रुपये, नागपूर नऊ रुपये. म्हणजेच इतकी महत्त्वाची शहरांपेक्षा संभाजीनगरची पाणीपट्टी पाच ते सहा पट जास्त आहे. किंमत वाढली, पाणी मात्र अजूनही अनियमित. संभाजीनगरच्या हजारो कुटुंबांनी गेल्या दोन दशकांपासून पाण्याची तंगी अनुभवली आहे. या शहरातील नागरिकांनी शासनाकडे वारंवार विनंती केली आहे की पाणी पुरवठा नियमित करा किंवा पाणीपट्टीत मोठी कपात करा. लोकांचा आक्रोश पाहून ती थेट अर्धी करून दोन हजार पंचवीस रुपये करण्यात आली. पण प्रश्न अजूनही तसाच आहे. ज्या शहरांमध्ये दररोज पाणी दिलं जातं तिथेही दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयेच बिल घेतलं जातं. मग संभाजीनगरमध्ये वर्षाला फक्त अठ्ठेचाळीस दिवस पाणी देऊन इतकी रक्कम का? दररोज पाणी न देणं, पाणी वेळेवर न येणं, काही भागात तर दहा दिवसात एकदाच पाणी, हे प्रकार शहरात आता नित्याचे झाले आहेत. राज्यातील इतर महानगर दररोज पाणी देऊनही नागरिकांकडून कमी पाणीपट्टी घेतात. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये वर्षभरात फक्त काही दिवस पाणी देऊनही सर्वाधिक पैसे वसूल केले जात आहेत. ही बाब अत्यंत अन्यायकारक असून राज्य शासनाने याची दखल घेऊन त्वरित हस्तक्षेप करणे गरजेचे आहे. तुमच्या शहरात पाणी कितव्या दिवशी येते? तुमच्या शहराचे नावासहित कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या शहरातील पाणीपट्टी किती आहे ते देखील सांगा.